नमस्कार मंडळी, सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून अमृता खानविलकरला ओळखले जाते. अमृता खानविलकरने अनेक चित्रपटांमधून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे. मराठी कलाविश्वाची चंद्रमुखी म्हणून अमृता हिला ओळखले जाते. नुकतंच अभिनेत्री अमृता खानविलकर हिने नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर गृहप्रवेश केला आहे. अमृताच्या नवीन घराचा गृहप्रवेश करतानाचा व्हिडिओ तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर चाहत्यांसोबत शेअर केला आहे. पण हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी अमृताला ट्रोल देखील केलं आहे. कारण या व्हिडिओमध्ये अमृता तिच्या बहिणीसोबत व आईबाबासोबत व्हिडिओमध्ये दिसली. मात्र या व्हिडिओमध्ये तिचा नवरा हिमांशू मल्होत्रा कुठेच दिसला नाही. तेव्हा नेटकऱ्यांनी अमृताला ट्रोल करण्यास सुरुवात केली. तुझा नवरा कुठे दिसत नाहीये असा प्रश्न नेटकऱ्यांनी अमृताला विचारला. त्यामुळे त्यांना चोख उत्तर अमृताने दिलेलं आहे. जाऊन माझ्या यूट्यूब चॅनलवरच्या व्हिडिओमध्ये बघा, असं म्हणत अमृताने ट्रोलरला उत्तर दिलेलं आहे. तर तिचा नवराही तिच्यासोबत दिसत होता. एका चाहत्याने अमृताला विचारले की हा आनंद तू एकटीच कसा साजरा करू शकते? त्यावर अमृता म्हणाली की माझ्या मागे माझे आई वडील, बहीण आहे आणि तुम्हाला हे माहीत आहे की ते माझे आधारस्तंभ आहेत. यात काहीतरी उगाचच शोधत बसू नका, असे सडेतोड उत्तर अमृताने दिलेले आहे. तर मंडळी, तुम्हाला अभिनेत्री अमृता खानविलकर आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.